हां, कर.
नमस्कार, मी कॉम्रेड Raju Desale, महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा गट प्रवर्तक संघटना महाराष्ट्र आयटकचा राज्याचा अध्यक्ष म्हणून काम पाहतो. भगिनींनो, आज जे पत्र सर्व ठिकाणी फिरताय, राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या कार्यक्रमाअंतर्गत 5 मार्च 2024 रोजी निर्गमनित करण्यात आलेला आहे. या पत्राचा जो अर्थ आहे तो समजून सांगण्यासाठी हा व्हिडिओ मी तयार केलेला आहे. आपल्याला जे मोबदला राज्य सरकारच्या वतीने मिळतो तो 2020 17 जुलैचा आपल्याला जे मोबदला वाढ झाली होती त्याप्रमाणे, त्याचप्रमाणे सप्टेंबर 10 एप्रिल 2023ला जे आपल्या मोबदल्यामध्ये वाढ झालेली आहे त्याप्रमाणे राज्य सरकार आपल्या आशांना 5,000 रुपये, गटप्रवर्तकांना 6,200 रुपये राज्य सरकार आपल्याला देतं. आणि ह्या मोबदल्यामध्ये गेल्या 3 महिन्यासाठी म्हणजे जानेवारी 2024, फेब्रुवारी आणि मार्च 2024 ह्या 3 महिन्यांसाठी राज्य सरकारला जी रक्कम द्यायची आहे ती 9,519 लक्ष म्हणजे साधारणतः ती 95 कोटी रुपये 19 लाख रुपये द्यायचे आहेत. त्या अनुदानाची मंजुरी मिळालेली आहे. त्या संदर्भाचं हे 3 महिन्याची जी काही तरतूद आहे याचं ते पत्र आहे. या पत्राचा आणि आपल्या मोबदला वाढीचा काही संबंध नाही, हे कृपया लक्षात ठेवावं आणि म्हणून कोणीही त्या चुकीच्या बातम्याचा प्रचार प्रसार करू नये अशी मी आपल्याला या व्हिडिओद्वारे विनंती करतो. आपल्या मोबदला वाढीचा निर्णय उद्याच्या कॅबिनेटमध्ये किंवा 8 मार्चपर्यंत येण्याची शक्यता आहे, म्हणून हा व्हिडिओ आपल्यासाठी केलेला आहे. कोणीही चुकीचा प्रचार करू नका. त्या पत्राचा आजचा जो अर्थ आहे तो फक्त 3 महिन्याचं अनुदानाची रक्कम त्याच्यामध्ये नमूद केली आहे आणि या नमूद केलेल्या रक्कमची तरतूद आहे. याचा आणि नवीन मोबदला वाढीचा काहीही संबंध नाही, हे लक्षात ठेवावा. आपण लढलोय, आपला विजय होणार आहे. जळगावमध्ये सुद्धा आपल्या आशा वर्कर मुख्यमंत्र्यांना भेटले आहेत, वाशिममध्ये सुद्धा काल भेटलेले आहेत आणि म्हणून लवकर चांगली बातमी येईल यासाठी कृती समिती आयटक संघटना पाठपुरावा करते आहे. इतकंच तुम्हाला या प्रसंगी सांगतो. आपला विजय होणार आहे, परंतु या पत्राचा आणि त्याचा काही संबंध नाही, ही गोष्ट लक्षात ठेवावी. आपल्या आशा आणि गटप्रवर्तकताईंनी समजून घ्यावं, इतकं मी या व्हिडिओद्वारे आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद.